भारतासह जगभरातील गणेश भक्त दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा करतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक घरात, मंदिरात, मोठ्या मोठ्या मंडपात गणपतीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून विधिवत पूजा केली जाते. 10 दिवसानंतर अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात या मूर्तीचं विसर्जन केलं जातं. मात्र भाद्रपद महिन्यातील गणेशोत्सवाव्यतिरिक्त माघ महिन्यात देखील एक गणेशोत्सव असतो. याबाबत काही लोकांना फारशी माहिती नसते. या उत्सवाला maghi ganeshotsav असं म्हणतात. यावर्षी maghi ganeshotsav 1 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. maghi ganesh jayanti किंवा maghi ganpati हा दरवर्षी साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे, जो भगवान गणेशाचा वाढदिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस हिंदू दिनदर्शिकेनुसार माघ महिन्याच्या चौथ्या दिवशी येतो. विविध ग्रंथातील माहितीनुसार ज्या दिवशी श्री गणेशाचा जन्म झाला तो दिवस माघ शुद्ध चतुर्थीचा होता. तेव्हापासूनच गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला जाऊ लागला. माघ शुद्ध चतुर्थीचा दिवस गणेश जयंती म्हणूनही साजरा केला जातो. असं म्हटलं जातं की या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. माघी गणपती उत्सव या नावाची उत्पत्ती महाशुक्ल पक्ष पासून झाली आहे, जो प्रत्येक चंद्रचक्राच्या 14व्या आणि 15व्या दिवसांना सूचित करत असतो. सनातन संस्कृतीत असं मानलं जातं की गणेश जयंतीच्या दिवशी व्रत करून गणेशाची यथोचित उपासना केल्याने त्याच्या आशीर्वादाने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि आयुष्यभर संपत्ती टिकून राहते. माघी गणेश जयंतीला विनायकी चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असंही म्हणतात. माघ मासात शुक्ल चतुर्थीला महोत्कट विनायकाचा जन्म झाला होता, म्हणून ही जन्मतिथी माघी गणेश जन्मतिथी म्हणून ओळखली जाते. त्यामुळे अनेकांना ही तिथी तिलकुंद चतुर्थी म्हणूनही माहिती आहे. मात्र या निमित्ताने उत्सवाच्या प्रसंगी दानधर्म घडावा, सत्संग व्हावा हाच या व्रतामागचा शुद्ध हेतू आहे. महाराष्ट्रात काही ठिकाणी या दिवशी 1.5 दिवसाचा गणपती आणला जातो आणि गणेशोत्सव साजरा केला जातो. महाराष्ट्रासह गोव्यामध्ये देखील माघ महिन्यातील चतुर्थीला गणेशोत्सव साजरा केला जातो. पुरातन ग्रंथामध्ये सांगितलंय की गणेश जयंतीच्या दिवशी उपवास, पूजा केल्यास आणि गणपतीची जन्मकथा सांगितल्यास किंवा ऐकल्यास विशेष पुण्य मिळतं. गणेश जयंतीच्या दिवशी मागितलेल्या मनोकामना लवकर पूर्ण होतात असंही म्हणतात. गणपतीच्या पूजेमध्ये दुर्वांना विशेष महत्त्व आहे. असं मानलं जातं की दुर्वा अमृतासारखी असून तिचा कधीही नाश होत नाही. त्यामुळे गणेश जयंतीच्या दिवशी दुर्वा अर्पण केल्याने गणपती लवकर प्रसन्न होतो. दुर्वांप्रमाणेच गणपतीच्या पूजेमध्ये शमीची पानं अर्पण करण्याला देखील खूप महत्त्व आहे. शमी ही एक अशी पवित्र वनस्पती आहे ज्याची पानं केवळ भगवान शिव आणि शनिदेवांनाच नव्हे तर मंगलमूर्ती श्री गणरायाच्या पूजेमध्ये देखील अर्पण केली जातात. गणपतीच्या पूजेमध्ये अक्षता अर्पण करण्याला देखील फार महत्त्व आहे. त्याशिवाय त्याची पूजा अपूर्ण मानली जाते. अक्षत हा पवित्र तांदूळ आहे जो तुटला नाही. अशा स्थितीत गणेश जयंतीच्या दिवशी गणपतीचा आशीर्वाद घेण्यासाठी विशेषतः अक्षतांचा वापर करतात. प्रसादाशिवाय कोणत्याही देवतेची पूजा अपूर्णच मानली जाते. अशाच परिस्थितीत गणपतीचा आशीर्वाद घेण्यासाठी गणेश जयंतीला त्याच्या आवडत्या मिठाई म्हणजेच लाडू किंवा मोदकांचा नैवेद्य दाखवावा. आता लवकरच माघी गणेशोत्सवाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे तुम्ही देखील या काळात आत्ता सांगितलेल्या गोष्टी करून बघा. गणपतीची पूजा अर्चना करा, गणपतीला प्रसन्न करा आणि तुम्हाला आलेला अनुभव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.